नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. गत कोरोना कार्यकाळापासून रेल्वे गाड्याच्या थांब्यासाठी रेल रोको कृती समिती लढा देत आहे. अनेक ठिकाणी आंदोलन केलेले आहे. आज सध्या आपण रेस्ट हाऊसवर आलेलो आहे आणि आज रेस्ट हाऊसवर त्यांची या संदर्भात संपूर्णपणे पत्रकार परिषद पार पडलेली आहे. पत्रकार परिषद पार पडली असता आता रोको कृती समिती धडकणार आहे धामणगाव रेल्वे येथील स्टेशनवर. तर आपल्यासोबत आपण बघू शकतो या ठिकाणी सर्वपक्षीय नेते एक होऊन या ठिकाणी सर्व एकवटलेले आहे आणि आता चांदूर रेल्वेला जर लढा मिळाला नाही तर चांदूर रेल्वे एक तीव्र आंदोलनाची भूमिकासुद्धा आंदोलन घेऊ शकते. तसे आपल्यासोबत रेल रोको कृती समितीचे नितीन गवळी आहे. अनेकदा त्यांनी आंदोलन केलेले आहे, अनेकदा त्यांनी लढा दिलेला आहे, अनेकदा त्यांनी शहराला जागं करून सर्वांना सोबत घेऊन गेलेले आहेत. असेच ते नितीनजी गवळी आपल्यासोबत आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. नेमकं तुम्ही काय सांगाल, रेल रोको कृती समितीचे अध्यक्ष आहे या नात्याने?
चांदूर रेल्वेत कोरोना काळापासून काही रेल्वेचे थांबे बंद केले गेले आहेत, पण कोरोना काळ हा निघून गेला आणि सगळीकडे पूर्ण देशात व्यवस्था चांगली झाली, पण चांदूर रेल्वेचे ते थांबे पूर्ववत केले गेले नाही. जाणीवपूर्वक रेल्वे प्रशासनानं चांदूर रेल्वेवर हा मोठा अन्याय केलेला आहे. आम्ही या संदर्भात वारंवार मागणी करत आहोत. खासदार साहेबांपर्यंत बरेचदा गेलेलो आहेत, रेल्वे बोर्डापर्यंत जाऊन आलो आहोत, वारंवार निवेदनं, मोर्चे, आंदोलनं सगळंच करण्यात आलं आहे. मात्र रेल्वे प्रशासन त्याबाबत प्रतिसाद देत नाही आहे. आणि खासदारांपर्यंत गेलं की खासदार म्हणतात की मी तर प्रयत्न करतो आहेत, माझ्याकडे एवढे कागद आहे, आम्ही सगळे रेल्वे मंत्र्यांना भेटलो, रेल्वे प्रशासन हे काही आम्हाला सहकार्य करत नाही. पण आता रेल्वे प्रशासनातलाच मुख्य माणूस जेव्हा येत आहे इकडल्या दौऱ्यावर, तर मग रेल्वे प्रशासन जर ऐकत नाही तर त्या रेल्वे प्रशासनाच्या माणसाला घेराव टाकण्याचं काम आम्ही सर्व चांदूर रेल्वेवासी करणार आहे. कारण की रेल्वे प्रशासन हे प्रतिसाद देत नाही, लोक प्रतिनिधींनाही प्रतिसाद देत नाही. त्याच्यामुळे आमच्यासोबत या मागणीसोबत आमदारही आहेत, खासदारही आहेत आणि संपूर्ण तालुकावासी या मागणीसोबत आहेत. तर अशा मागणी असताना रेल्वे प्रशासनानं असे अडील तट्टूची भूमिका घेऊ नये आणि त्यांना निवेदनाची भाषा समजत नाही. याचा अर्थ जेव्हा खासदारही सांगतात, आमदारही सांगतात आणि संपूर्ण तालुकावासी त्यांच्यापर्यंत निवेदन देतात, त्यांना समजून नाही राहिली. म्हणून संपूर्ण चांदूर रेल्वे तालुकावासियांनी मिळून आज रेल्वे रोको कृती समितीच्या माध्यमातून त्यांना घेराव करण्याचं ठरलेलं आहे. म्हणून
आणि या म्हणजे जो तुम्ही घेराव ठेवलेला आहे यामध्ये आजी माजी सामील होणार का?
आम्ही सगळ्या ही मागणी संपूर्ण तालुकावासियांची आहे. जेव्हा तालुकावासियांची मागणी होतात तर त्याच्यात सगळेच लोकप्रतिनिधी सहभागी असतात, कारण की लोकप्रतिनिधींना जे लोकांची मागणी असते त्याच्यासोबत राहावंच लागते आणि ही मागणी रास्त आहे. त्यांचे आमच्याकडे पत्र आहे, कोणी असं हे नाही आहे की आम्ही या मागणीसोबत नाही आहे, अशातला प्रकार चांदूर रेल्वेत नाही आहे. या मागणीसोबत आम्ही सगळेजण आमचे राजकीय पक्ष, विचारधारा सगळं सोडून आम्ही या मागणीसोबत विकासाच्या दृष्टिकोनातून एकत्र आहोत. म्हणून हा लढा आम्ही तीव्र करण्याच्या दृष्टिकोनातून करीत आहोत.
रेल्वे सल्लागार समितीचे काही सदस्य आपल्यासोबत आहे, तर अशाच वेळी आपल्यासोबत माजी नगरसेवक बच्चू वन्हारे आहेत, त्यांच्याकडून सुद्धा जाणून घ्या. नेमकं अनेक वर्षापासून शहरामध्ये आंदोलन सुरू आहे, पण शहरातील जसं शालीमार, जबलपूर, अमरावती एक्सप्रेस आणि इतर काही गाड्या थांबत नाही आहे, काय सांगाल?
चांदूर रेल्वे शहरामध्ये रेल्वे थांब्यासंदर्भात जनआक्रोश आहे. गेल्या अनेक कोरोना काळानंतर गेल्या अनेक दिवसापासून या थांब्याकरता शहरवासी प्रयत्न करत आहे. रेल्वे रोको कृती समितीच्या माध्यमातून असो, व्यापारी संघटनेच्या माध्यमातून असो आणि सर्व शहर वासियाच्या माध्यमातून असो, या रेल्वे बोर्डाला निवेदन गेलेले आहे. तसेच आपल्या भागातील खासदार आमदारांना सुद्धा हे निवेदन दिलेले आहे, परंतु रेल्वे प्रशासन त्याकरता सहकार्य देत नाही आणि रेल्वे प्रशासन हे चांदूर रेल्वेवासियांचं अंत पाहत आहे. कारण वेळोवेळी कुठलंही काही असलं तर आंदोलन करा, आंदोलन करा, आंदोलन करूनच प्राप्त करून घ्या. एवढे त्यांना निवेदन दिल्यानंतर आणि चांदूर रेल्वेचा स्टॉपेज जो आहे हा वेगळी मागणी नाही, मागणी तीच की जे स्टॉपेज पूर्ववत होत्या त्या स्टॉपेज करता आम्ही ते मागणी करत आहे. कारण चांदूर रेल्वे शहरामध्ये व्यापारी वर्ग, विद्यार्थी वर्ग आणि आणखी जे समजा एखाद्याला दवाखान्यात कुठं जायचं असलं, नागपूरला जायचं असलं, सेवाग्रामला जायचं असलं तर रेल्वेच्या संदर्भात काम करते. चांदूर रेल्वेला तालुक्याला 105 गाव पूर्ण जोडलेले आहे, त्याकरता त्यांना रेल्वेची प्रवास हा सुखकर प्रवास आहे आणि त्याची आवश्यकता आहे. एवढं असताना सुद्धा पूर्वी थांबत असलेल्या गाड्याला स्टॉपेज देत नाही. बाकी दुसरीकडे सिंधी रेल्वेसारख्या इथे नवीन स्टॉपेज निर्माण केला, त्यांना स्टॉप दिला.
पण यामध्ये खासदार रामदास तडस का हस्तक्षेप करत नाही? ते लोकसभाच्या आपल्या क्षेत्रामध्ये येते, समजा चांदूर रेल्वे लोकसभा क्षेत्रामध्ये येते, का हस्तक्षेप करत नाही? ते रेल्वे समितीमध्ये नागपूरमध्ये बोर्डमध्ये त्यांना पद प्राप्त. रामदास तडसबद्दल काय सांगा?
आम्ही रामदास एक चांदूर रेल्वे शहराचा नागरिक म्हणून आम्ही रामदासजी तडस यांना वेळोवेळी निवेदनं दिले, त्यांना भेटलो. त्यांनी जेव्हा जेव्हा आमची त्यांच्यासोबत चर्चा झाली त्यांनी सांगितले की येणाऱ्या 15 तारखेला आपल्याला रेल्वेचा स्टॉपेज मिळणार आहे, येणाऱ्या 1 तारखेला मिळणार आहे, असे वेळोवेळी आम्हाला त्यांच्याकडून उत्तर दिलं, परंतु अजूनपर्यंत ठोस काहीच झाले नाही. त्या कारणाने रामदासजी तडस यांनी सुद्धा जे आता 19 तारखेला आम्ही या रेल्वे रोको कृती समितीच्या मार्फत धामणगाव येथे GMला घेरावा घालणार आहे, त्याचा आम्ही तर म्हणतो एक गावाचा नागरिक म्हणून त्यांनी त्याचं नेतृत्व करावं, आम्ही त्यांच्या मागं आहे. कारण जर का ते वेळोवेळी आम्ही केलेल्या निवेदनावर वेळोवेळी त्यांनी सुद्धा तिथे रेल्वे प्रशासनाजवळ जाऊन स्टॉपेज संदर्भात मागणी केली, परंतु त्यांच्या अजूनपर्यंत मिळालं नाही. त्याकरता मग गाव आमचं त्यांच्या पाठीशी आहे, तुमच्यासोबत आम्ही आता तुम्ही मागणी मागा, आम्ही मागणी मागतो आणि चांदूर रेल्वे शहराला स्टॉपेज देऊन सर्व जनतेला, नागरिकाला आणि या पूर्ण तालुक्याला न्याय द्यावा अशी आम्ही त्यांच्याकडून सुद्धा आता अपेक्षा करतो.
नक्कीच खासदार रामदास तडस यांच्याकडून सुद्धा या चांदूर रेल्वे शहरवासियांना अपेक्षा लागलेली आहे, पण आता येणाऱ्या कार्यकाळामध्ये खासदार रामदास तडस शहराला मदत करणार का हे सुद्धा पाहणे गरजेचे आहे. तर बघत राहा MB news. MB न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.mbnews365.inवर भेट द्या. धन्यवाद.